नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय शिरा, पण आपण बनवतोय गुळापासून शिरा. तर चला कशा पद्धतीने बनायचा, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तिथं गुळाचा शिरा बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघू शकता एक वाटी आपण इथं जाडसर रवा घेतला, एक वाटी आपण इथं गूळ घेतला किसून, तूप, पाणी लागणार आहे आपल्याला. इथं आपण काजूचे तुकडे करून घेतले, विलायची, मनुके. तर काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर छानपैकी आपल्याला रवा भाजून घ्यायचा. तर दोन चमचे आपण इथं तूप घालून घेणार आहे कढईमध्ये. तर बघू शकता दोन चमचे आपण तूप घालून घेतले. तूप छान गरम झालं का लगेचच रवा इथं घालून घ्यायचा. रवा इथं स्वच्छ निवडून घेतला मी. तर बघू शकता छान असा मंद गॅसवर आपण इथं जास्त लालसुद्धा करायचा नाही, जास्त कच्चासुद्धा ठेवायचा नाही, मध्यम असा याच्यावर आपण मंद गॅसवर भाजून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी भाजून झाला. तर जेणेकरून आपण अजून एक चमचा तूप घालून घेणार आहे. आणि लगेचच आपण इथं मनुके आणि काजू घेतले त्याचे फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण त्याच्यातच फ्राय करून घेणार आहे, वेगळे फ्राय करायची गरज नाही आहे. दोन तीन मिनटं आपण छान असे एक चमचा तूप घालून फ्राय करून घेतले. आणि आता सर्व रव्यामध्ये घालून आणि दोन तीन मिनटं आपण रवा भाजून घेणार आहे. तोपर्यंत आपण गुळाचं पाणी उकळत ठेवलं आणि ते गाळून घेतलेलं आहे. तर छान असं कडकडीत उकळी येऊन द्यायची पाण्याला. तर बघू शकता तर हे पाणी गाळून घेतले जेणेकरून कचरा वगैरे गुळामध्ये असतो. तर सावकाश घालायचं ह्या पद्धतीने. तर बघू शकता अंगावर उडण्याची शक्यता असते. तर पूर्णपणे उकळेल पाणी आपण आता रव्यामध्ये घालून घेतलं. छानपैकी दोन तीन मिनटं आपण याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपला गॅस हे कमी करूनच ठेवायचा किंवा मंद ठेवायचा. बघू शकता. आणि छान असं गा मिक्स करून झालं का गॅस मंद करायचा आणि झाकण ठेवायचं दोन तीन मिनटासाठी. तर बघू शकता दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवून मंद गॅसवर वाफवून घेतलं. छानपैकी आपला शिरा आता रेडी झाला. तर बघू शकता अजून एक चमचा आपण तूप घालून घ्यायचं आणि जेणेकरून विलायची घेतली ती विलायचीसुद्धा घालून घेणार आहे आपण. तर छानपैकी तूप घातल्या मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता मस्त असा मिक्स करून झालं आणि लगेच आपण याच्यामध्ये विलायचीसुद्धा घालून घेतोय.
छान असा मोकळा आपला आता शिरा तयार झाला. तर बघू शकता इथे विलायचीसुद्धा घालून घेतली. पुन्हा परत मिक्सअप करून घ्यायची आपण विलायची घालून, विलायची शेवटीच घालून घ्यायची जेणेकरून याचा सुगंध छानपैकी टिकून राहतो. तर बघू शकता मस्त असा आपला गुळाचा शिरा एकदम मस्त मोकळा तयार झाला. तर बघू शकता. तर चला तर इथं डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता छान असा मोकळा आपला शिरा तयार झाला. तर बघू शकता तुम्ही अजिबात चिकट वगैरे झाला नाही. तर कलरसुद्धा किती सुंदर आला आहे. तर मस्त असा गुळाचा शिरा तुम्ही करून खाऊ शकता आणि मस्त असा छान मोकळा सळसळीतसुद्धा होतो. तर झटपट होणार आहे आणि बघू शकता खूप पौष्टिक आहे. तर नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
हे ऑनलाईन पाठवले. मला आयुष्य.